आहेत. आपला व्हिडिओ चालू आहे मांजरसुंबा फोर्ट किंवा गड. तर त्या गडाचा व्हिडिओ क्लिअर बऱ्याच जणाला दिसत नव्हता, तर कसं क्लिअर बघायचा त्यासाठी मी सांगत आहे. ती असं एकदा टच करायचं स्क्रीनवर, तिथं सेटिंग आहे, सेटिंगला टच करायचं एक बटन, खाली असं ऑप्शन येते हो का, मोबाईलवर खाली ऑप्शन आलेले आहेत क्वालिटी. तर क्वालिटीला एकदा टच करायचं. हे क्वालिटीला टच केलं, क्वालिटी 360ला की 4 नंबरचं ऑप्शन आहे ॲडव्हान्स. ॲडव्हान्स फ्युचरमध्ये जायचं, त्याला एकदा टच करायचं आणि ह्याच्यात सगळ्यात मोठी जी साईज आहे ती केली तर तितकी क्वालिटी वाढती. 720 मोठी क्वालिटी आहे, 720ला टच करायचं. 720ला टच केलं की हे ऑटोमॅटिक इथं समोर वर क्लिअर क्लिअर येणार, क्लिअरिटी येणार एकदम. आणि आता हे थोड्या 2 सेकंदात एकदम हो का ही डाउनलोड व्हायला लागलं म्हणजे क्लिअर होणार. आता 720च्या क्वालिटीनी ही दिसणार तुम्हाला. तर अशी क्वालिटी वाढवायची आणि त्याच्यामुळं एकदम खूप असा सुंदर असा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल क्वालिटीमध्ये. तर इथं टच केला आडवा, आता बघा आता फुल HDमध्ये किती क्लिअर दिसायला लागला आहे समोर. तर बऱ्याच जणाला असा प्रॉब्लेम होता की ते व्हिडिओ आला आहे पण बरेच जण म्हणत होते की क्वालिटी नाही किंवा त्याला क्लिअरिटी नाही. आता एकदम क्लिअर झालेला आहे आणि एकदम स्पष्ट स्पष्ट दिसतोय की व्हिडिओ प्लेलिस्टमध्ये कसे जायचं, म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टमध्ये जायचं म्हणजे कसं व्हिलॉग्स, तर ह्याच्यामध्ये जी आहे ही 72 यूज होलं हे असं नाव जे असेल त्याला टच केलं ना प्लेलिस्टमध्ये जातं. त्या मधल्याला बारक्याला टच करायचं, बारक्याला टच केलं प्लेलिस्टमध्ये जातं, म्हणजे इथे व्हिडिओमध्ये जातं. आणि ह्या व्हिडिओमध्ये गेलं ना व्हिडिओला टच करायचं आणि त्यानंतर लगेच आपली प्लेलिस्ट येते, म्हणजे सगळे आपलेच व्हिडिओ येणार. हो का, व्हिडिओ लाईन इथं शॉर्ट इथं व्हिडिओ, हो का हे आपले सगळे व्हिडिओ आहेत आपलेच आहेत हे. तर आपले स्पेशल व्हिडिओ बघायचे असले ना तर का आपलेच आहेत हे सगळे सगळे व्हिडिओ आपलेच आहेत. हे प्ले ह्यालाच म्हणतात प्लेलिस्ट किंवा डिस्क्रिप्शन बी म्हणतात. तर हे कसं बघायचं ते मी तुम्हाला सांगितलं.
तर मी जसं आपला व्हिडिओ एकदम एखादा बनवला की तो टाकल्या टाकल्या तुम्हाला लगेच मेसेज होतो वर आणि फोटो येतो माझा की हा हा व्हिडिओ आला आहे बुवा. तर व्हिडिओ आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकतात. आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं तर त्याला व्हिडिओ टाकला तर त्याला मेसेज बी येणार नाही आणि काहीच नाही, म्हणजे तो आपला चॅनल बघू शकत नाही. ज्यांना ज्यांना आपले व्हिडिओ आवडत असतील त्यांनी सबस्क्राईब केलं की त्यांना तो मेसेज येणार नाही, सबस्क्राईब केलं तर मेसेज येणार नाही. ठीक आहे.
हे सबस्क्राईब कसं करायचं ते पण मी तुम्हाला सांगतो. तर ही व्हिडिओ चालू आहे, इथं सबस्क्राईब नाव येतं हो का काळं आहे हो, याला एकदा टच करा सबस्क्राईब. हो का, सबस्क्राईबला एकदा टच केलं हे झालं आपलं सबस्क्राईब. ही घंटीला पुन्हा एकदा क्लिक केलं घंटीला, तर खाली असे 4 ऑप्शन आले. एक नंबरला पुन्हा इथं ऑलवर क्लिक केलं की तुम्हाला आपण टाकल्या टाकल्या व्हिडिओ लगेच तुमच्यापर्यंत येईल. हे पुन्हा व्हिडिओ क्लिक केलं की जर सबस्क्राईब झालं, घंटी बी ऑन झाली. आता व्हिडिओ जसं आपण टाकतो तसं तुमच्यापर्यंत ताबडतोब पोहोचेल.